नमस्कार मुलांनो, Learn with Anu twenty one YouTube चॅनलमध्ये तुमच्या स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत काना मात्रा म्हणजे आच्या ध्वनीने तयार होणारे शब्द आणि त्याचे योग्य वाचन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आ जा आजा, आ शा आशा, आ ज्ञा आज्ञा, का का काका, काळा काळा, का न कान, खाट खाट, गाल गाल, घाव घाव, घाम घाम, घार घार, चहा चहा, चाक चाक, चला चला, छान छान, छाया छाया, जागा जागा, झाड झाड, झगा झगा, डबा डबा, ताट ताट, ताजा ताजा, ताक ताक, तार तार, दादा दादा, घडा घडा, नाक नाक, नवा नवा, पाट पाट, पाय पाय, ठसा ठसा, बाण बाण, खवा खवा, छावा छावा, ससा ससा, पास पास, पहा पहा, पान पान, फार फार, फळा फळा, बाबा बाबा, बाळ बाळ, भात भात, मासा मासा, मामा मामा, राजा राजा, मान मान, शाळा शाळा, ससा ससा, साप साप, हवा हवा, हात हात, ज्ञान ज्ञान, भार भार, असा असा, आळ आळ, आ ग आग, आ न आण, आ ज आज, का श काश, ना व नाव, रा म राम, ध ळा धडा, थ वा थवा, ड बा डबा. Thank you. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.